की जय. बोलू नका, पाया पडून विनंती आहे.
श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. काळ कृतांत दशानन त्या ते करोनी त्रणा समान सेतु बांधोनी वानर गण युद्ध दारुण करू आले.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. असो या ठिकाणी जमलेल्या सूचक वाचक ऐकणाऱ्या सर्व माता मावल्या यांच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन करून कथेचा अनुसंधान असा आहे. रावण आपल्या प्रजेला सांगू लागलेला आहे, प्रधानांना सांगू लागलेला आहे, तुम्ही एवढा बडीवार करीत होतात, एवढी स्वतःची महती सांगत होतात, आज परिस्थिती काय आलेली आहे. तो सेतू बांधला. प्रभू रामचंद्र वानराला घेऊन आपल्या लंकेवर धाड टाकायला आलेले आहेत. हे सर्व झालेलं आहे आणि तुम्हाला याचं काहीच ज्ञान नाही. असा असणारा रावण आपल्या सर्व सैन्याला आणि त्या प्रधानाला सांगू लागलेला आहे.
उपेक्षोनी वीर समस्त मजची लक्षणी निश्चित वानर युधासी उदत अति समर्थ रणयोधे.
ते वानर कसे आहेत? अति समर्थ आणि रणयोद्धे आहेत. सर्वांची उपेक्षा केली, सर्वांची कुणाची? सर्व राक्षसांची उपेक्षा केलेली आहे. कोणी? वानर सेनेनं. प्रत्येक वानराच्या रक्तामध्ये एकच होतं, रावणाच्या नरडेचा घोट घ्यायचा. हा, दुसरे दुसरे राक्षस मारायचं होतं का? कोणताच असा वानर नव्हता 18 पद्म वानरापैकी की प्रत्येक म्हणत होता मी रावणाच्याच नरडेचा घोट घेईन. दुसऱ्या राक्षसांना मारीन म्हणत होता का? नाही, तर मलाच मारण्यासाठी आलेले आहेत असा रावण त्यांना बोलू लागला.
रोकडे मांडले असेरण तुम्ही करिता कपी हेळण अवश्य तुमचा घेतील प्राण कपी विचक्षण रणयोधे.
जवरी रे तवरी जंबुक करी गर्जना जव त्या पंचानना देखिले नाही बाप. हा, जोपर्यंत कोल्हे असणारे भुंकतात, कुठपर्यंत? सिंह पाहिला नाही तोपर्यंत. राक्षस म्हणत होते, रावणा राजा, त्या वानराला आम्ही असं खाऊन टाकू, चगळून टाकू, जिवंत मारू असं म्हणत होते. पण रावण म्हणतो की तुम्ही अशी वल्गना करीत होतात, आज ते प्रत्यक्ष वानर या ठिकाणी आलेले आहे.
तुमच या सावधानता लंकेने श्री रघुनाथा वानरी सेतु बंधनता नेनो सर्वता ती गर्वे.
तुम्ही असावधान राहिलात. कसं राहिलात? असावधान. तुमच्या अंगामध्ये सावधानता नाही. हा, तुमच्या अंगामध्ये सावधानता राहिली का? ते वानर आहेत, ते आमचं काय करणार आहेत, ते आमचं भक्ष्य आहे, आम्ही त्यांना खाऊन टाकू. ह्या गलत फहमीमध्ये तुम्ही राहिलेला आहात. आणि आज तेच वानर या ठिकाणी येऊन आपल्यावर आक्रमण करू पाहत आहेत, आपली लंका घेऊ पाहत आहेत, असं रावण आपल्या राक्षस सेनेला सांगू लागला.
वानर वीर स्वय समस्त कडकडाटे सेतु बांधित ते तुम्ही नेना गर्वोत्तम मध्याभिधा भूत स्वीकामी.
ते वानर कसे आहेत तर आपलं कार्य करण्यामध्ये दक्ष आहेत. त्यांनी कसल्याच प्रकारचं या ठिकाणी चलबिचल केली नाही किंवा गाजावाजा केला नाही, काहीच केला नाही. ते आपलं कार्य करण्यामध्ये सक्षम आहेत. त्यांनी आपलं कार्य एवढं लक्ष देऊन केलं की त्या ठिकाणी कानाचा कुच त्या ठिकाणी होऊ दिला नाही आणि आपला सेतू बांधण्याचं कार्य केलेलं आहे. तुम्ही गर्वोन्मत्त आहात. तुम्ही राक्षस कसे आहात? मदोन्मत्त आहात. दारू पिता आणि या ठिकाणी खुशाल झोपून देता. ते राक्षस या ठिकाणी तुम्ही झोपलेला आहात. वानर आले आणि आज आपल्यावर आक्रमण करू पाहत आहे.
धनोन्मत्त मंदो मत स्त्री कामे कामोन्मत्त गर्वोन्मत्त बळोन्मत्त पंचोन्मत्त तुम्ही सर्व.
अहो तुम्ही सर्व कसे आहात तर गर्वोन्मत्त आहात, धनोन्मत्त आहात, मदोन्मत्त आहात. अशा पंचबाणांनी तुम्ही मत्त आहात. ह्या गर्वामध्ये तुम्ही आणि बुडालेले आहात.
पंचोन्मत्त उन्मत्त पूर्ण चोर हेर पाठविले कोण माझ्या कार्याशी आठवण तुम्हासी विस्मरण उन्मादे.
तुम्ही तुमच्या मत्तपणाने उन्माद या ठिकाणी मांडलेला आहे. पांचबेर तुम्ही या ठिकाणी काय केलं म्हणले, आपल्या गर्वामध्ये पडून राहिलात. खायचं प्यायचं आणि झोपायचं एवढंच काम केलेलं आहे. तुम्ही विचार केला का शत्रू येतील, आपल्या रावणाचं राज्य घेतील, हे काहीच विचार न करता या ठिकाणी पडून राहिलात आणि हेर पाठवले नाहीत. का त्या ठिकाणी शत्रूचं बळ किती आहे, शत्रू कशा प्रकारे चाल करून येणार आहे ह्याचा काहीच न विचार करता या ठिकाणी तुम्ही मदोन्मत्त या ठिकाणी राहिलेला आहात.
सर्वदा रायाचे हित विचारी या लागी त्यासी म्हणजे मंत्री ते कार्य नाही तुम्हा माझारी विषय संचारी विषयाचे.
अहो मंत्री कोणाला म्हणतात? जे सदा सर्व काळ रात्रंदिवस झोपला असतानाही उठला की लगे त्याच्या लक्षात आलं पाहिजे की आपल्याला आपल्या राजाचं काम करायचंय, त्याला मंत्री म्हणतात म्हणले. आणि तुम्ही मंत्री कसले? खाता पेता झोपता, तुम्हाला राजाची काही चिंता नाही. शत्रू या ठिकाणी येऊन ठेपलेला आहे, शत्रू आपल्या बांधावर येऊन या ठिकाणी आक्रमण करू पाहत आहे, तरी तुम्ही या ठिकाणी निद्रित आहात, झोपलेले आहात.
सकळ कार्य प्रधान हाती ऐसी अनादी राजनीती तुम्ही माझे विश्वासघाती, ठकिले निश्चित निज स्वार्था.
रावण पंडित होता, ज्ञानी होता, ब्रह्मवेत्ता होता. तो सांगू लागलेला आहे, अरे राज्याचा कारभार हा राजाच्या हातात नसतो, तर राज्याचा कारभार हा पंतप्रधानाच्या हातात असतो.
चलो पुढील वाचक किष्किंधाताई, पुढील वाचक किष्किंधाताई आणि सूचक
म्हणून आपल्या भारताचे पंतप्रधान हे दक्ष आहेत, म्हणून भारताचा कार्यभार या ठिकाणी सुंदर अशा रीतीने चालू आहे.
मोहन महाराज.
तुम्ही पंतप्रधान आहात, तुम्ही दक्ष नाहीत, तुम्ही या ठिकाणी मला बुडवण्याचं काम करू लागलेला आहात, असा असणारा विचार, आपला विचार सर्व त्या ठिकाणी राक्षसांना हा राजा रावण सांगत आहे.
चला.
कुंडली.